Jalgaon महापालिका निवडणुकीची रणधुमाळी ऐन रंगात येत असताना दुसरीकडे मात्र अराजकीय संघटन असलेल्या Jalgaon फर्स्टकडून थेट Jalgaon महापालिकेचे जे आयुक्त आहेत dnyaneshwar dhere यांना हटवण्यासाठी स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. आणि या स्वाक्षरी मोहिमेमुळे Jalgaonमध्ये एकच राजकीय चर्चेला उधाण आलेलं आहे की नेमके ढेरेंबद्दल Jalgaon फर्स्टच्या नागरी मंचच्या जे सदस्य आहेत त्यांचं नेमके आरोप काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे आणि त्यांना असं का वाटतंय की dnyaneshwar dhere हे निवडणुकीपूर्वी हटविले पाहिजे. काय सांगाल सर की आपण dnyaneshwar dhere हे महापालिकेचे जे आयुक्त आहेत यांना हटवण्याची आपण मागणी करण्यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवत आहेत?
अनेक वेळा आम्ही प्रयत्न करून बघितले की Jalgaon शहरातल्या समस्या सुटतील, पण ढेरे ते सोडवू शकलेले नाही. कचऱ्याचे ढीग ठिकठिकाणी पडलेले आहेत. सगळीकडे शहरामध्ये रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे, वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे आणि शाळा बंद पडत आहेत आणि मतदार याद्यांमधले घोळ जे आहे सर्वात महत्त्वाचे ते हे मिटवू शकलेले नाही. त्याच्यामुळे निवडणुका पण शांततेमध्ये पार पडतील आणि चांगलं पार पडतील लोकशाही पद्धतीने असं वाटत नाही. म्हणून ह्या निष्क्रिय आणि भ्रष्ट असा जो महानगरपालिका आयुक्त आहे dnyaneshwar dhere यांना हटवण्यात यावं ही आमची जळगावकरांची मागणी आहे.
आता आपण नेमकं म्हणतायत की निष्क्रिय आणि भ्रष्टाचार, तर कुठल्या स्वरूपाचे भ्रष्टाचारांचा आपला आरोप आहे?
हे बघा, आम्ही बारीक बारीक गोष्टी सगळ्या भ्रष्टाचाराच्या त्यांच्या सांगू शकत नाही, परंतु ते खुलेआम सांगतात की आम्ही इतके इतके पैसे खर्च करून या ठिकाणी आलेलो आहोत, मी पैसे वसूल करायला आलेलो आहे. ही चर्चा मी एकटं बोलत नाही, तुम्ही विचारा Jalgaonमध्ये लोक काय म्हणतात, लोकांना काय अनुभव येत आहेत, प्रत्येक गोष्टीचे पैसे कसे मागितले जातात, जन्माचे दाखले मागितले दिले जात नाही, मृत्यूचे दाखले दिले जात नाही, कमेन्समेंट सर्टिफिकेट मिळत नाही, कंप्लीशन सर्टिफिकेट मिळत नाही. हे सगळं तर ऑनलाईन दिलं पाहिजे का म्हणून लोकांना महानगरपालिकेचे हेलपाटे मारावे लागत आहेत? याचं कारणच असे की याच्या मागे भ्रष्टाचार कुठेतरी पाणी मुरत आहे.
सर, पण भ्रष्टाचार असेल किंवा इतर मुद्दे असतील, नागरिक समस्या असतील, हा एक विषय वेगळा आहे. आणि ऐन निवडणुकीच्या काळात आता रणधुमाळी सुरू झालेली आहे, मतदार याद्यांचं काम सुरू आहे आणि अशात आपण मागणी करताय, तर तुम्हाला असं म्हणायचं आहे का थेट की त्यांचा कुठेतरी या निवडणुकीत राजकीय हस्तक्षेपही होऊ शकतो?
हे बघा, त्यांना कोणी आणलं आहे आणि काय आणलेलं आहे हे आम्हाला माहीत नाही, परंतु ज्या पद्धतीचे ते कारभार करतायत आणि जो मतदार याद्यांमधला जो घोळ आहे तो घोळ कशासाठी आहे याचा अर्थ तो जाणीवपूर्वक कोणीतरी करत आहे. म्हणजे सर्वसामान्य मतदार जो आहे त्याला लोकशाही पद्धतीने मतदानाचा हक्क मिळणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था केली जाते आहे आणि जाणीवपूर्वक हे सगळं केलं जातं आहे असा आमचा आरोप आहे. म्हणून या निवडणुकाही शांततेत पार पडल्या पाहिजे आणि लोकांच्या त्रस्त जे लोक झालेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आयुक्त हटाव आणि Jalgaon बचाव ही आमची मागणी आहे.
निश्चित आयुक्त हटाव आणि Jalgaon बचाव अशी भूमिका नागरिक घेत आहेत. काका, आपण काय सांगाल नेमकं की जे आयुक्त आहेत यांच्या कार्यकाळात किंवा यांच्या काळामध्ये या निवडणुका ज्या आहेत ते पारदर्शीपणे पार पडणार नाहीत असं आपल्याला वाटतं?
त्याचं कारण असं आहे की आयुक्त हा टॉपमोस्ट बॉस आहे महानगरपालिकेचा. आता त्यांना सुमारे 1-1.5 वर्ष झाले. याच काळामध्ये काही बदमाश लोकांनी बाहेरच्या लोकांचं या मतदार यादीमध्ये इंट्रोड्यूस केले आणि बोगस मतदान केले, कार्ड बनवले आणि त्यांच्यासोबत ठेवले. आता जेव्हा या मतदार याद्या ज्या आहेत थोड्याशा जाहीर झाल्या तेव्हा लोकांनी आक्षेप घेतला की अशी अशी चुकीची नावं आलेली आहेत, तेव्हा कुठे आता जाग आली. पण मला असं वाटतं जर आयुक्त सक्षम असते, हुशार असते, बुद्धिमान राहिले असते आणि प्रामाणिक राहिले असते तर अशी बोगस नावं या यादीत आली नसती. हा एक भाग झाला. आणि प्रत्येक माणसाला असं वाटतं की आमचे आयुक्त आणि तत्सम त्याच्या अंडरमध्ये जी यंत्रणा आहे ही आपल्या नागरिकांच्या कामासाठी आहे, शहराच्या विकासासाठी आहे. विकास तर दूरच राहिला, पण आमच्या शहराची साफसफाईसुद्धा होत नाही. कोणी भेटायला जातो, आयुक्त आपले दरवाजे उघडत नाही, मध्ये कॅबिन बंद करून बसलेले असतात आणि भेटत नाही ते. मग कोणाला भेटतात? जो कोणी असं गैरवसुली करून आणतो आणि आयुक्ताला हप्ते देतो त्याला ते भेटतात अँटी चेंबरमध्ये, पण सामान्य माणसाला भेटलं पाहिजे आणि म्हणून लोक नाराज आहेत. दुसरी गोष्ट, आयुक्त जो असतो हा टॉपमोस्ट बॉस आहे, त्याला गाडी दिलेली आहे, त्याला ड्रायव्हर दिलेला आहे, डिझेल पेट्रोल सगळं फुकटचं आहे. ज्या ठिकाणी तक्रार आली त्या ठिकाणी आयुक्ताने साईट व्हिजिट दिली पाहिजे. आतापर्यंत ज्ञानेश्वर ढेरेने कुठेही दिलेली नाही. म्हणून असा जो माणूस आहे, पगार घेतो ऑफिसरचा 1.5-2 लाख रुपये आणि काम करतो एका कारकुनाचा, तर अशा कारकुनाला घेऊन कुठे इलेक्शन होणार आहे का? आणि म्हणून मी असं म्हणतो की अशा माणसाला हटवण्यात यावं आणि तुकाराम मुंडेसारखा एखादा सक्षम माणूस जो ऑटो इन्स्पायर असतो, जो कायदा जाणतो, जो इम्प्लिमेंटेशन करतो, जो आमदारांना आणि मंत्र्यांना घाबरत नाही, असा माणूस या ठिकाणी आणला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. म्हणून ही जी एक संधी आहे, तुकाराम मुंडेला जर समजा तुम्ही विधानसभेत भाजपवाले म्हणता की हा भ्रष्टाचार करू देत नाही, याला हटवा, आम्ही म्हणतो हा भ्रष्टाचार करू देत नाही, मग आमच्याकडे पाठवा, असं आमचं म्हणणं आहे.
निश्चितच तुकाराम मुंडेंना जळगावमध्ये पाठवा अशी देखील एक मागणी होते. आपण काय सांगाल की मतदार यादींमधील जो घोळ आता समोर आलेला आहे त्याला आयुक्त दोषी आहेत?
आता मतदार यादीचा घोळ तर संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. हा फक्त jalgaon शहरपुरता मर्यादित नाही, याच्यावरती निवडणूक आयोगाने विशेष लक्ष द्यायला पाहिजे. आता आमचा jalgaon प्रथम मार्फत जो विषय आलेला आहे, महानगरपालिकेचा जो आयुक्त आहे म्युनिसिपल कमिशनर, हा ज्या रीतीने जळगावच्या सध्याच्या परिस्थितीला बघता ज्या रीतीने सेवा करायला पाहिजे, ज्या रीतीने तो पाहिजे तसा तो आयुक्त नाही आहे. आम्हाला एक खमक्या प्रकारचा आयुक्त पाहिजे. आज jalgaon शहरामध्ये रस्ते, गटारी, पथदिवे, आरोग्याचा प्रश्न, अनेक समस्या आहेत. ठेकेदारांची मक्तेदारी आहे आणि याचबरोबर ज्या रीतीने आयुक्त एक मजबूत स्ट्रॉंगली काम करायला पाहिजे ते काम नाही आहे. आम्हाला एक चांगला आयुक्त द्या.
जो पूर्ण रूपाने Jalgaon शहराच्या समस्येला समर्पित राहील. असं निश्चित वाटतं की या आयुक्ताला कोणाला तरी श्रेय आहे, याला कोणीतरी बॅकअप देत आहे, म्हणून हा निश्चिंत बसलेला आहे की मला कोणाचाही टेन्शन नाही. हे समोर दिसतंय. Jalgaon जिल्ह्याचं दुर्दैव आहे, Jalgaonला 3-3 कॅबिनेट मंत्री आहे. एक तर ते झाडांच्या मागे पडलेले आहेत, ते झाडं सोडा, झाडं तर उलटे जगवायला पाहिजे आणि बाकीच्या मंत्र्यांचंही काही लक्ष नाही. Jalgaonचं दुर्दैव आहे की 3-3 मंत्री असल्यानंतर पण Jalgaon हा धुळगाव झालेला आहे. आम्हाला एक चांगला आयुक्त द्या, जबाबदार प्रशासक पाहिजे. चांगला आयुक्त मिळाला तर Jalgaonचं निश्चित भलं होईल. Jalgaonची जनता ही हैराण झालेली आहे. म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो, Jalgaonकडे चांगल्या रीतीने बघा. ज्या रीतीने तुम्हाला वाटत असेल की Jalgaonला मोठ्या मोठ्या तुम्ही घोषणा करतात, आम्ही असं करू ते करू, असं करू ते करू, हे करू ते करू, तसं करा. चांगल्या रीतीने Jalgaonला Jalgaon शहर बनवा, हीच माझी विनंती राहील.
निश्चित Jalgaonचं धुळगाव झालेलं आहे, त्यामुळे मला आता प्रभावी असे आयुक्त हवे आहेत असं काही नागरिकांचं म्हणणं आहे. दादा, आपण काय सांगाल, आता नेमकं ही स्वाक्षरी मोहीम आपण राबवत आहात, मतदार यादींचा घोळ असेल, भ्रष्टाचार असेल, असे अनेक आरोप आहेत. समजा आता तुमची मागणी जर मान्य नाही झाली तर आपलं पुढचं पाऊल नेमकं काय असेल?
पुढचं पाऊल आंदोलनाचं असेल आणि उपोषण असेल आणि हा जो मेसेज आहे हा शासनापर्यंत पोचला पाहिजे यासाठी सर्वस्वी प्रयत्न केले जातील.
निश्चित तर हे होते jalgaon first नागरी मंचचे पदाधिकारी सदस्य, ज्यांनी म्हटलं की पालिका आयुक्त dnyaneshwar dhere हे निष्क्रिय आहेत, त्यांच्यावर राजकीय दबाव असतो आणि त्या राजकीय दबावातून ते सर्व काम करत असतात. मतदार याद्यांमधील जो घोळ समोर आलेला आहे त्याला देखील महापालिका आयुक्तच जबाबदार आहेत. त्याच्यामुळे आता जळगावकरांना समर्पित असेल असा आयुक्त आम्हाला पाहिजे आहे, अशी देखील मागणी Jalgaon फर्स्टच्या सदस्यांनी केलेली आहे. आगामी काळात आता जे tukaram mundhe असतील किंवा इतर अधिकारी असतील, अशा अधिकाऱ्यांची मागणी देखील यांनी केलेली आहे. परंतु आता महापालिका आयुक्त यांना हटवण्यात येतं का, हटवण्यात आलं नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा देखील इशारा Jalgaon फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. Vijay Waghmare, news18 lokmat, Jalgaon.